हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नवीन रेसिपीमध्ये. तर आजची ही भन्नाट रेसिपी खास मी शिळ्या भातापासून बनवलेली आहे. कधी कधी काय होतं, एक्स्ट्राचा शिळा भात उरतो आणि मग तो संपवायचा कसा हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. तर त्या प्रश्नाचं उत्तर आज मी घेऊन आलेली आहे. तर जास्त वेळ न करता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर रात्रीचा इथे शिळा भात उरलेला आहे, तो आपल्याला काय करायचा आहे, मिक्सरला लावून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर मी पूर्ण शिळा भात मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेते. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला याच्यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे. तर इथे मी 1 कप रवा घातलेला आहे, पाहू शकता. आता आपल्याला थोडंसं पाणी घालून व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करून घालायचं, जर पाणी जास्त घातलं तर एकदम बॅटर पातळ होते. तर पाहू शकता व्यवस्थित असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला एका बाउलमध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित ओतून घ्यायचं आहे. तर खूप यम्मी बनतात ही भजी. आता काय करूयात, 10 मिनिटासाठी हे बॅटर आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊ, असंच झाकण लावून. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत आणि बॅटर आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर आता आपण काय करून घेऊयात, याच्यामध्ये मसाले टाकायच्या अगोदर साईडला आपण कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण बॅटरमध्ये काही मसाले घालून घेऊयात. तर बॅटरमध्ये आपल्याला सर्वात अगोदर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील घालू शकता आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि काही बेसिक आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चम्मच लाल तिखट घालणार आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त घालू शकता. त्याच्यानंतर हळदी पावडर आणि इथे मी चवीनुसार नमक घातलेलं आहे. नमक भातामध्ये सुद्धा असतंय, तर आपल्याला लक्ष देऊन नमक घालायचं आहे. त्याच्यानंतर धनिया पावडर अर्धा चम्मच, अर्धा चम्मच जिरा पावडर घालायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं हाताला पाणी देखील लावून घेऊ शकता, कारण भात जो असतो तो पाणी शोषून घेतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं लागलंच तर पाणी घ्यायचं आहे. तर व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. खूप यम्मी भजी बनतात, एकदा नक्की ट्राय करा, सर्वजण आवडीने खातील याची मी गॅरंटी देते.
तर आता आपण भजे सोडून घेऊयात. तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून बॅटर आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं बॅटर आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित खरपूस होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. जर तुम्हाला भजी आवडत नसतील तर ह्या बॅटरचं तुम्ही थालीपीठ देखील बनवू शकता. तर व्यवस्थित आपल्याला तेलामध्येच ही भजी सुट्टी करून घ्यायची आहे. तर झाऱ्याच्या मदतीने सुट्टी करून घ्यायची आहेत. हे पाहू शकता किती यम्मी आपली भजी तयार झालेली आहेत. व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहेत. तर आपली भजी तयार झालेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.